श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांचे अनेक अवतार असून यात कालभैरव हे त्यांचे रुद्र अवतार मानले जाते. कालभैरवांच्या पूजेसाठी कालाष्टमी तिथी खूप महत्त्वाची आहे. ही तिथी कालभैरवांना समर्पित आहे. या शुभ तिथीला कालभैरवांचे विधिवत पूजन केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात, तसेच आर्थिक समस्यांपासून मुक्ततासुद्धा मिळत असते. पौराणिक कथेनुसार या तिथीला कालभैरव प्रकट झाले होते. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील कालाष्टमी तिथी शनिवारी म्हणजेच 27 जुलै रोजी रात्री 9:20 प्रारंभ होईल, तर रविवारी म्हणजे 28 जुलै रोजी रात्री 7:27 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 28 जुलै रोजी कालाष्टमी साजरी केली जाणार आहे. मासिक कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, देवघराची स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर चौरंगावर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाला स्थापित करायचे, त्यांना पंचामृताने अभिषेक करायचे. अभिषेक करताना निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे अभिषेक करून घ्यायचे. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून पुन्हा स्थानावर ठेवायचं. त्यानंतर अत्तर फुलांचा हार अर्पण करायचं, चंदनाचा तिलक लावायचा आहे, फळे, मिठाई आणि घरी तयार केलेला प्रसाद आपल्याला अर्पण करायचा आहे. देवघरासमोर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. कालभैरव अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. आरती करून पूजेची सांगता करायची आहे. शेवटी पूजेत झालेल्या चुकांची आपल्याला माफीसुद्धा मागायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. तर हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात महादेव दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि जर आपण या दिवशी व्रत केलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव जे असतात ते कमी होतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि जर आपण या दिवशी कालभैरवांची पूजा केली, सेवा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धींची प्राप्ती होते. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि जर आपण कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर कालभैरव हे प्रसन्न होतात.
कुत्रा हा केतू ग्रहाशी सुद्धा संबंधित आहे. ज्या प्रकारे आपण पितृपक्षामध्ये कावळ्याला, गाईला, कुत्र्याला काही वस्तू खायला देत, त्याचप्रमाणे आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव आहेत, त्यामुळे त्यांना कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नसेल, तर त्या लोकांनी आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर पहा, बऱ्याचदा आपली ग्रहदशा चांगली नसते की आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येतच. समस्या म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं चिडचिड करत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर आवर्जून तुम्हाला कालाष्टमीच्या दिवशी हा प्रभावी उपाय किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतात, ती करायची आहे. आता हा उपाय किंवा ही सेवा आपण दिवसभरामध्ये कालाष्टमीच्या दिवशी कधीही करू शकता. तर आपल्याला एक पोळी घ्यायची आहे ताजी बनवून. एक लक्षात ठेवा, कोणत्याही मुक्या प्राण्याला आपल्याला शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत शिळं अन्न दिलं गेलं तर त्यामुळे उलट आपल्याला दोष हे लागत असतात. म्हणून आपल्याला एक ताजी पोळी तयार करून घ्यायची आणि त्यावर आपल्याला थोडीशी साखरही ठेवायची आणि अशी ही गोड पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून काळ्याच कुत्र्याला ही पोळी खायला द्या. आता काही कारणास्तव तुम्हाला नाही काळा कुत्रा भेटला तर तुम्हाला ज्या पण रंगाचा कुत्रा भेटला त्याला खायला दिलं तरीही चालणार. आता तुम्ही बाहेर गेला, तुम्हाला नाही तुमच्याकडे पोळी, मग काय करायचं, तर दुकानात एखादा बिस्किटचा पुडा विकत घ्या आणि तो कुत्र्याला खायला दिला तरीही चालणार आहे. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, काही लोक आवर्जून घरामध्ये काळा कुत्रा हा पाळत असतात. ज्या घरामध्ये काळा कुत्रा पाळला जातो त्या कुत्र्याची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही. त्याचबरोबर त्या घरातल्या कोणत्याही सदस्यांवर कोणत्याही ग्रहांचे कोणतेही दुष्प्रभावसुद्धा होत नाही. त्याचबरोबर तुमच्या दारावर एखादा मुका प्राणी आला, गाय आला, कुत्रे आले, मांजर आले, कोणताही मूक प्राणी आला तर त्याला हाकलून लावू नका. तुमच्या घरामध्ये जे असेल ते आवर्जून तुम्ही त्यांना खायला द्या. आणि असं सुद्धा कधीही कोणत्याही मुक्या प्राण्यांना तुम्हाला त्रास हा द्यायचा नाही. जर तुमच्याकडनं कळत नकळत हा गुन्हा घडला तर तुमच्यावर कालभैरव हे रुष्ट होतील आणि जर कालभैरव तुमच्यावर रुष्ट झाले तर तुमच्या आयुष्यामध्ये प्रलय आल्याशिवाय राहणार नाही.
त्या उलट तुम्हाला कुत्र्याची सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष नष्ट होणारच आहे, पण तुमच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच प्रत्येकाने कालाष्टमीच्या दिवशी आवर्जून कुत्र्याची ही सेवा करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.